श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार छत्रपती शाहू महाराज विजयी, तर हातकणंगले मतदारसंघात शिवसेनेच्या धैर्यशील माने यांचा सलग दुसऱ्यांदा विजय. गावातील शांतता आणि सलोखा कायम राखण्यासाठी माणगाव ग्रामपंचायतीनं केली अनोखी आचारसंहिता. जिल्हास्तरीय मान्सून पूर्वतयारी बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला कामांचा आढावा. वळीव पावसाच्या हजेरीनं जिल्ह्यात गारवा आणि करवीरचे आमदार PN Patil यांचं निधन. यासह ऐकूया आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. काल जाहीर झालेल्या निवडणूक निकालांमध्ये कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज 1,54,964च्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यांना 7,54,522 मतं मिळाली, तर प्रतिस्पर्धी उमेदवार भाजपाचे प्राध्यापक संजय मंडलिक यांना 5,99,558 मतं मिळाली. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार आणि कोल्हापूर हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील उमेदवार धैर्यशील माने यांनी अटीतटीच्या लढतीत दुसऱ्यांदा बाजी मारली. त्यांनी 13,426 मतांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा पराभव केला. माजी खासदार राजू शेट्टी हे 3 लाख मतांनी पिछाडीवर राहिले. गावात सामाजिक सलोखा आणि शांतता कायम राहावी यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यातल्या माणगाव ग्रामपंचायतीनं एक वेगळा प्रयोग करत आचारसंहिता बनवली आहे. ग्रामपंचायतीनं विशेष ग्रामसभा घेऊन काही नियम तयार केले आहेत. त्यानुसार गावामध्ये डॉल्बी, डिजिटल फलक, सार्वजनिक रस्त्यांवर रात्री अपरात्री वाढदिवस साजरे करून फटाके वाजवण्यावर बंदी घालण्यात आली आहे. ही नियमावली सगळ्यांसाठी बंधनकारक असून त्याचं उल्लंघन केल्यास संबंधितांचं खाजगी नळ कनेक्शन 1 वर्षासाठी बंद केलं जाणार आहे. 5,000 रुपये दंड आकारून वसूल करण्याचा ठरावही मंजूर करण्यात आला आहे. सरपंच राजू मगदूम आणि अन्य सदस्यांनी एकत्र येत हा उपक्रम सुरू केला आहे. जिल्हास्तरीय मान्सून पूर्वतयारी आढावा बैठक नुकतीच पार पडली. मागील पूरस्थितीचा अनुभव लक्षात घेता नदीकाठावरच्या 391 पूरबाधित गावांमध्ये आवश्यक उपाययोजना राबवून संभाव्य पूरस्थितीच्या अनुषंगानं अगोदर, दरम्यान आणि नंतरचं नियोजन करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रत्येक विभागाचा आढावा घेतला. आवश्यक नाले स्वच्छता, धोकादायक इमारतींबाबत कार्यवाही, रस्ते पुलांचं परीक्षण करून योग्य निर्णय घेणं, नागरिक आणि पशुधनासाठी निवाऱ्याची सोय आदी कामांबाबत तातडीनं नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या आहेत.
महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या कोल्हापूर विभागीय कार्यालयामार्फत 19 ते 23 मे दरम्यान कोल्हापूर आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. कृषी पणन मंडळाचे कार्यकारी संचालक संजय कदम आणि सरव्यवस्थापक विनायक कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या आंबा महोत्सवात महाराष्ट्रात उत्पादित होणाऱ्या आंब्याच्या 47 जाती मांडण्यात आल्या होत्या. पंचगंगा नदी प्रदूषणाबाबत दीर्घकालीन आणि तात्कालिक उपाययोजनांचा पुणे विभागीय आयुक्त डॉ. चंद्रकांत पुलकुंडवार यांनी आढावा घेतला. पंचगंगा नदी प्रदूषणाबाबत उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार 2014 मध्ये समिती स्थापन करण्यात आली होती. या बैठकीमध्ये त्याबाबतच्या उपाययोजनांचा आढावा आयुक्तांनी यावेळी घेतला. मे महिन्यात 10 तारखेपासून 22 तारखेपर्यंत कमी अधिक प्रमाणात वळवाच्या सरी बरसल्यानं कोल्हापूर जिल्ह्यातलं तापमान काही अंशी कमी झालं. दरम्यानच्या कालावधीत अनेकदा वादळी वाऱ्यासह वळीव पावसानं हजेरी लावली. फेब्रुवारी महिन्यातल्या अखेरच्या आठवड्यापासून वातावरणातला उष्मा वाढला होता. वळवाच्या हजेरीनं वातावरण काहीसं थंड झालं असलं तरी वादळी वाऱ्यांमुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर झाडं कोसळल्याच्या घटना घडल्या, घरांवरचे पत्रेही उडाले. मे महिन्याच्या अखेरीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते करवीरचे आमदार PN Patil यांचं निधन झालं. त्यांच्या निधनामुळे कोल्हापूरवर शोककळा पसरली. वयाच्या 25व्या वर्षापासून त्यांच्या राजकारणाची सुरुवात झाली. त्यांनी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष, कोल्हापूर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणूनही काम केलं होतं. तर श्रोते हो, हे होतं कोल्हापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमच्या कोल्हापूर जिल्ह्याच्या प्रतिनिधी प्रिया सरीकर यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकली. वाचन केलं होतं स्वाती महाळंक यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.